नमस्कार, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज वटपौर्णिमेनिमित्त सर्वांचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज आपण आमटी, पोळी, भजी करणार आहोत. त्यासाठी आमटीसाठी हा कांदा, आलं, लसूण आणि खोबरं हे सगळं आपण आता परतून भाजून घेऊया सगळा मसाला. आणि हे फोडणीसाठी खोबरं, आलं आणि लसूण. तर आता आपण सर्व हे भाजून घेऊया. हे पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम होऊ द्यायची. कढई गरम झालेली आहे. आपण त्यात आता तेल घालूया. त्यात आपण आता खोबरं घालून घेऊ. खोबरं परतून घेऊ आता. खोबरं झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. खोबरं काढून घेते. हे बघा, असं झालेलं आहे. आता कांदा घालूया. कांदा पण परतून घेऊ आपण आता. चांगला तांबूस झाला पाहिजे कांदा, म्हणजे छान चव येते आणि आमटीला छान कलर पण येतो. कांदा परतून घेते मी आता. बघा, कांदा होत आलेला आहे, अजून थोडा होऊ देऊया. त्यात लसूण घालू आणि आलं पण घालून घेऊया. तेही छान परतून घ्यायचं कांद्याबरोबर. अजून थोडा होऊ देते, एक एखादा मिनिटभर घेते परतून. हे पहा, कांदाही आपला परतून झालेला आहे. आता मी तो काढून घेते. हे बघा, सगळं भाजून परतून झालेलं आहे. आपलं सगळं भाजून घेतलेला आहे मसाला. हरभऱ्याची डाळ शिजून घेतली होती, ती थोडीशी घेतली आहे. खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर. हे बघा, आपण आता मसाला वाटून घेतलेला आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात तेल घातलेलं आहे.
हे बघा, आपण आलं, लसूण आणि थोडंसं खो खोबरं याचे बारीक बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण आता मोहरी घालू, अर्धा चमचा जिरं घालू. जिरं मोहरी परतली का, तडतडली का मग आपण कढीपत्ता घालू. हे बघा, आता त्यात एक खोबरं बारीक केलेलं घालू. असं करून घातलं ना खूप छान टेस्ट येते. खोबरं, आलं आणि लसूण फोडणीत थोडंसं परतू देऊ, थोडं तांबूस होऊन देऊ. खूप छान फोडणीचा वास येत आहे. तांबूस रंगावर खोबरं झालेलं आहे बघा. आता त्यात आहे ना कांदा लसूण मसाला घालू दोन चमचे, एक आपला होममेड मसाला घालू, थोडीशी हळद घालू, थोडं लाल तिखट आणि धना पावडर घालू. आपण वाटून घेतलेला मसाला घालू. तो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, एक दोन मिनिट झालेले आहे, चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे त्याला. त्यात आपण डाळ शिजून घेतली ना पुरणासाठी, त्याचं काढलेलं पाणी, याला येळवणी म्हणतात, ते घालून घेऊया. तुम्हाला पाहिजे तसं घट्ट पातळ तुम्ही ठेवू शकता. मिक्सरचं भांडं धुवून घालते पाणी.
आता त्यात मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालायचंय. आता द्यायची शिजून द्यायची आमटी. आता हे बघा, आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. अजून दोन तीन मिनिटं तरी शिजू देऊ. हे बघा, आपली आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी या आमटीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपण आता भजीची रेसिपी करणार आहे. कांदा भजी बनवणार आहोत आपण. त्यासाठी उभा चिरून कांदा घेतलेला आहे. तो कांदा असा कुस्करून घ्यायचा, त्याचा एक एक लेअर करून घ्यायचा, असं सुट्टे सुट्टा. हे बघा, कांदा, कोथिंबीर, कोथिंबीर घ्यायची, मीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, लाल तिखट घालते मी, थोडीशी हळद, आणि हे सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्याला हे मीठ लावून ठेवलं का त्याला पाणी सुटतं कांद्याला. दोन चार पाच दहा मिनटं असंच ठेवायचं, पाच दहा मिनटं त्याला खूप पाणी सुटतं मग व्यवस्थित. आणि त्या पाण्यामध्येच आपण बेसन पीठ घालून हे भिजवून घ्यायचं. हे बघा, कांद्याला पाणी सुटलं आहे, त्यातच आपण भिजवून घेऊया. अजून थोडं पीठ घालूया. जेवढं बसेल तेवढंच पीठ घालायचं, जास्त पीठ नाही घालायचं. झालं आहे आपलं. हे बघा, हे बघा, तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आपण. आता तेल गरम झालेलं आहे, थोडं तेल घालून घेऊया. मी यात सोडा घातलेला नाहीये, थोडंसंच घालायचं आहे.
कांदा भजी करायचे आहेत आपल्याला. आता आपण भजन भजे सोडून घेऊया. मोठा गॅस करायचा नाहीये, मध्यम करायचा पहिल्यांदा, नाही तर लगेच करपतात भजी. आता उलटून घेऊया. याला कोणी कोणी खेकडा भजी पण म्हणतात. आपली भजी झालेली आहे, आता काढून घेते. हे बघा, आता दुसरी सोडतीये. हे बघा, आपली भजी तयार झालेली आहे. भजी तयार, रेडी.